ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सध्याच्या धकाधकीच्या युगामध्ये मानवाला व्यायामाबरोबर योगाची नितांत गरज भासते. योगा करा आणि संपूर्ण जीवनात बदल घडवा या उक्तीप्रमाणे श्रीगोंदा शहरात तुळशीदास मंगल कार्यालय इथे 10 एप्रिल ते 14 एप्रिल दरम्यान हरिओम योगा ग्रुप श्रीगोंदा आणि पतंजली योगा समिती अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमानं निशुल्क भव्य योगा आणि प्राणायाम शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आज रोजी शिबिराची सांगता करण्यात आली आहे. गेले 5 दिवस श्रीगोंदेकरांनी या योगा आणि प्राणायाम शिबिराचा लाभ घेतलाय. शिबिरामध्ये माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी देखील सहभाग नोंदवलाय आणि योगा संदर्भात आपल्या भावना व्यक्त केल्यात. शिबिरामध्ये योगगुरू सुभाष ठोकळ यांनी गेल्या 5ही दिवस योग आणि प्राणायाम या शिबिरामध्ये प्रशिक्षण देण्याचं काम केलंय. तर मारुती खेतमाळीस, हरिश्चंद्र दांडेकर, बाळासाहेब घायाळ तसेच अंकुश चौधरी, नवनाथ खामकर यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मदत केली आहे. यावेळी योग प्राणायाम करण्यासाठी आलेल्या काही महिला नागरिकांनी आपले अनुभव सांगण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार, माझे नाव प्रीती खेतमाळीस. आज इथे जो हरिओम योग ग्रुप यांनी हा योगा कार्यक्रम आयोजित केला, त्यासाठी मी गेले 4 ते 5 दिवस इथे हजेरी लावते. माझे चुलते मारुती खेतमाळीस हे या ग्रुपचे ॲक्टिव्ह मेंबर आहेत, तर त्यांच्या मुळे मी इथे आज भाग घेतला होता योगासाठी. तर या योगामध्ये सहभागी होऊन मला याचा खूप चांगला अनुभव आला. याआधी मी घरी होम वर्कआउट करायचे, पण जेव्हा आपण सगळ्यांसोबत मिळून वर्कआउट करतो तेव्हा त्याची एनर्जी वेगळीच असते आणि योगामुळे सर्वांनाच माहिती आहे की आपल्याला आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये किती बेनिफिट्स होतात ते. मी एक ITमध्ये काम करते, तर त्यामुळे माझं सिटिंग जॉब आहे, तर त्यामुळे योगाचा किंवा जो काही आपण कार्डिओ वगैरे वर्कआउट करतो त्याचा आपल्याला गरज आहे, कारण की जर आपल्याला हेल्दी लाईफस्टाईल अचीव करायची असेल तर वर्कआउट करणं किंवा योगा करणं हे नेसेसरी आहे, कारण ते केल्यानंतरच आपल्याला जे काही भविष्यात होणारे जे आजार आहेत त्या आजारापासून मुक्ती मिळू शकते. त्यामुळे मी सगळ्या गृहिणी असतील आणि ज्या पण वर्किंग नॉन वर्किंग वुमन असतील त्या सगळ्यांना हाच सल्ला देईल की तुम्ही योगा करा किंवा घरी तुम्हाला जे शक्य असेल ते कामाव्यतिरिक्त तुम्ही वर्कआउटला सुरुवात करा.
हरिओम. 5 दिवसीय निशुल्क योग शिबिर हरिओम योग ग्रुप यांनी तसेच पतंजली योग समिती अहिल्यानगर यांनी एकत्रित येऊन 5 दिवसाचं योग शिबिर श्रीगोंद्यामध्ये संपन्न झालेलं आहे. खूप चांगला उत्स्फूर्त असा आपल्याला प्रतिसाद भेटलेला आहे. सर्वांना या योग शिबिरामुळं खूप चांगली माहिती भेटली. रोज व्यायाम कसा करायचा, प्राणायाम कसा करायचे ही चांगली माहिती भेटलेली याची. आणि सर्वांनी इथं 5 दिवसाचं शिबिर झाल्यानंतर घरी स्वतः आपण करायचं आहे, कारण इथून पूर्णपणे आपण शिकून घेतलेलं आहे. आम्हाला पतंजली योग समितीचे जिल्हा अध्यक्ष श्री अविनाशजी ठोकळ यांचं मार्गदर्शन आम्हाला भेटलं. त्याच्यानंतर आम्ही शिबिराचं नियोजन केलं आणि सर्व ग्रुप एकत्र येऊन आम्ही नियोजन केलेलं आहे. पूर्णपणे आमचं सगळं शिबिर पूर्णपणे छान असा सर्वांना आनंद आलेला आहे.
ओम. मी अविनाश ठोकळ, जिल्हा प्रभारी भारत स्वाभिमान पतंजली योग समिती हरिद्वारशी संलग्न. गेली 5 दिवसापासून श्रीगोंदा शहरामध्ये अहमदनगर जिल्हा पतंजली योग समिती आणि हरिओम ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण निशुल्क योग प्राणायामचं शिबिर घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये पतंजलीचे परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराजांचे तज्ज्ञ योग शिक्षक नगरवरून येत होते आणि त्यांनी 5 दिवस वेगवेगळ्या विषयावरती मार्गदर्शन केलेलं आहे. ज्याच्यामध्ये नगरचे जे आचार्य बालकृष्णजी आपण ज्यांना म्हणतो, सुभाष महाराज जाधव यांनी आयुर्वेदाची माहिती दिलेली आहे, संघटन मंत्री मधुकरजी निकम यांनी योग घेतलेला आहे आणि जिल्हा प्रभारी प्राध्यापक बाळासाहेब निमसे सर यांनीही इथे शिबिरात घेतलेला आहे. या 5 दिवसामध्ये असा अनुभव आलेला आहे की श्रीगोंदा शहर हे खूप मोठं शहर आहे आणि या शहरामध्ये खूप दवाखानेसुद्धा आहेत. मग या दवाखाने भरलेले असतात, हे असतात आणि याच्यामध्ये आपण आपल्या शरीराला, आपण जसं म्हणतो की वातावरणामध्ये भेसळ झालेली आहे, अन्नामध्ये भेसळ आहे, तेलामध्ये भेसळ आहे, पाण्यामध्ये भेसळ आहे, दुधामध्ये भेसळ आहे आणि सगळ्यात मोठी भेसळ म्हणजे विचारामध्ये भेसळ आहे. आणि ती विचारामधली भेसळ दूर करून स्वतःला जर प्रोटेक्ट करायचं असेल, स्वतःला जर स्वस्थ ठेवायचं असेल, निरोगी ठेवायचं असेल, 100 वर्षापर्यंत आपल्याला आरोग्य सांभाळायचं असेल तर योगशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. आणि म्हणून आपल्याला सर्वांना योगची संधी या हरिओम ग्रुपने दिलेली आहे. हरिओम ग्रुप साधारणतः फक्त एक 8 ते 9 महिन्याचाच ग्रुप आहे. 9 महिन्यामध्ये त्यांनी एवढं मोठं विचाराची उलाढाल केलेली आहे की संपूर्ण श्रीगोंदा शहर त्यांनी जागरूक केलेलं आहे. मोठ्या प्रकारे प्रचार प्रसार करून योगाचं त्यांनी माहिती देऊन या शिबिरामध्ये त्यांनी जास्तीत जास्त लोक आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज शेवटच्या दिवशी आयुर्वेदिक नाश्ता आपण यांना दिलेला आहे आणि त्या नाश्ता असंही आपल्या घरामध्ये आहार आपला असावा, आपला विहार असावा, आपले आचार असावे, आपले विचार असावे, ही सगळी माहिती या हरिओम ग्रुपच्या माध्यमातून आणि पतंजली योग समितीच्या माध्यमातून श्रीगोंदेकरांना दिली. त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो. करो योग, रहो निरोग, स्वदेशी अपनाएंगे, देश को बचाएंगे. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.